नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सर्व शेतकरी बांधवच नव्हे तर शेतकरी नेते असतील, विरोधी पक्ष नेते असतील, सर्वांची एकच मागणी आहे, ती म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा. तर मग खरोखर आता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर होणार का? आणि जर ओला दुष्काळ जाहीर झाला तर शेतकरी बांधवांना त्यापासून कोणकोणते फायदे होऊ शकतात, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शंभर टक्के यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. याचं कारण असं आहे की अवघ्या काही दिवसांवरती हिवाळी अधिवेशन येऊन ठेपलेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही देवेंद्र फडणवीस साहेबांना किंवा महायुती सरकारला करावीच लागणार आहे. कारण सध्या शेतकरी बांधवांची जी अवस्था झालेली आहे ती अगदी बिकट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कर्जमाफीसाठी अनेक आंदोलनेही उभे राहू शकतात आणि यासाठी सरकारला छत्तीस हजार करोड रुपयांची कर्जमाफी करणं आवश्यक असणार आहे. आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार सतरामध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तर त्यावेळेस त्यांनी चौतीस हजार करोड रुपयांची कर्जमाफी केली होती. यामध्ये एकूण शेतकरी बांधव होते एक कोटी तेहतीस लाख चव्वेचाळीस हजार शेतकरी बांधव होते आणि या एक कोटी तेहतीस लाख चव्वेचाळीस हजार शेतकरी बांधवांना एकूण दोन लाख अठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट रुपयांचं कर्ज वाटप किंवा कर्जमाफी झाली होती. आणि आपण जर पाहिलं तर आता मात्र शेत म्हणजे यामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधव पेंडिंग आहेत कर्जमाफीचे. दोन हजार सतरा सालची जी कर्जमाफी झाली होती त्यामध्ये काही शेतकरी बांधव पात्र असून सुद्धा त्यांना कर्जमाफी झालेली नाही आणि त्याचमुळे आता जर शेतकऱ्यांची कर्जमाफी या सरकारला करायची असेल तर एकूण छत्तीस हजार कोटी रुपयांची शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. आता तुम्हाला सर्वांनाच पडलेला मुख्य प्रश्न म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा कोणकोणत्या भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर होऊ शकतो. तर मित्रांनो, आता नुकतीच एक दिवसांपूर्वी किंवा दोन दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब आणि मोदी साहेब यांची भेट झालेली आहे आणि यांची जी भेट झालेली आहे या भेटीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात चर्चा झाली. यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबतचीही चर्चा झालेली आहे. मग यासाठी नरेंद्र मोदी साहेबांची देवेंद्र फडणवीस साहेबांनी भेट घेतलेली आहे आणि आता या भेटीमध्ये लवकरच हिवाळी अधिवेशन सुद्धा येत आहे, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता जर ओला दुष्काळ जाहीर झाला तर कोणकोणत्या भागांसाठी होऊ शकतो? यामध्ये पूर्व विदर्भ असेल, विदर्भ असेल, त्यानंतर मराठवाडा असेल, या संपूर्ण म्हणजे मराठवाड्यातील आठही जिल्हे, पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे, विदर्भातीलही सर्व जिल्हे, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आपण जर पाहिलं मराठवाडा, विदर्भ, इकडे अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, परभणी, बीड, जिल्हा, जालना, धाराशिव, हिंगोली, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, अहिल्यानगर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये एकंदरीत चौतीसच्या चौतीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विदर्भ मराठवाड्यामध्ये शेती पिकांचं नुकसान झालं आणि जो काही ढगफुटीसारखा पाऊस झाला तो पाऊस अहिल्यानगर भागामध्ये पाऊस कमी होता, परंतु अहिल्यानगर भागामध्येही दोन दिवसांपासून म्हणजे काल आणि परवा मोठ्या प्रमाणावरती पावसाने थैमान घातलं. अक्षरशः सर्वच्या सर्व पिके ही ना ज्या प पद्धतीने विदर्भात झालेली आहे त्याच पद्धतीने परिस्थिती आज अहिल्यानगर इकडे सातारा, सांगली याही भागांमध्ये उद्भवलेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील चौतीसच्या चौतीस जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ आता सरकारवरती आलेली आहे आणि सरकारला ती करावीच लागणार आहे. कारण आपण जर पाहिलं शेतकरी बांधवांची जी परिस्थिती आहे अतिशय बिकट झालेली आहे, अतिशय भयानक झालेली आहे. सरकारपुढे याशिवाय दुसरा मार्ग नाही आहे. सरकारने जी मदत जाहीर केलेली आहे हेक्टरी आठ हजार, हेक्टरी बारा हजार या मदतीने काहीच होणार नाही आणि ही मदतही कुणाला भेटणार आहे, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे हे शंभर टक्के नुकसान झालेलं दाखवत आहे पंचनाम्यांमध्ये त्याच शेतकरी बांधवांना हेक्टरी आठ हजार बारा हजार भेटणार आहे. आणि काही शेतकरी बांधवांचं जर तुम्ही पन्नास टक्के जर तिथे नुकसान दाखवलं असेल तर त्या शेतकरी बांधवांना काय भेटणार, हेक्टरी तीन ते चार हजार रुपये भेटणार आहे. त्यामुळे ही मदत पुरेशी नाही आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांचं एकच सरकारकडे मागणं आहे की ही मदत न देता सरसकट शेतकरी बांधवांना पन्नास हजार रुपये हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्यात यावी आणि सरसकट कर्ज किंवा त्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा आणि सरकारने ती करावेच लागणार आहे. कारण सध्या शेतकरी बांधवांची मानसिकताच अशी नाही आहे की ते कर्जही भरू शकत नाहीयेत आणि आपल्या शेतीसाठी नवीन शेती उभारणीसाठी सुद्धा त्यांच्याकडे आज पैसे नाहीयेत. एवढी बिकट दयनीय अवस्था आज त्यांनी ज्यांचा जो काही तुटपुंजी रक्कम होती त्यांच्याकडे ती सर्व रक्कम ही शेतीमध्ये घातलेली आहे किंवा शेतीमध्ये इन्व्हेस्ट केलेली होती आणि ती रक्कम ते पिकं आज त्यांच्या हातातोंडाशी घास आलेला असताना मात्र ती भुईसपाट झालेली आहे, अतिवृष्टीमुळे वाहून गेलेली आहे, अक्षरशः वा शेतांमधील मातीसुद्धा वाहून गेलेली आहे. आणि असं असताना तो शेतकरी बांधव आता कर्ज भरणार कुठून, शेतकरी शेतीसाठी लागणारा नवीन खर्च निर्माण तयार कुठून करणार हा प्रश्न त्या शेतकरी बांधवापुढे उभा राहिलेला आहे. त्यामुळे आता सरकारला शेतकऱ्यांची गरज ही नेहमी पूर्ण करावीच लागणार आहे आणि त्यासाठी सरकारही सकारात्मक आहे असं वाटतंय. कारण देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस आता दौऱ्यावरती होते तर त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे प्रत्येक शेतकरी बांधवाला ज्या ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, फक्त शेतीचंच नाही जनावरांचंही असेल, कसलंही नुकसान झालेलं असेल त्या प्रत्येक शेतकरी बांधवाला मदतही मिळालीच पाहिजे. आणि त्यासाठी आमदार असतील, प्रत्येक भागातील आमदार खासदार हे शेतकऱ्यांच्या बांधावरती जात आहे आणि शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळावी यासाठी धड धडपड करत आहे. पंचनामेही सुरू आहेत, परंतु पंचनामे न करता कुठल्याही अटी शर्ती न लावता शेतकऱ्यांना तात्काळ मदत करणे हे सरकारचं काय सरकारवरती हा सरकारचं कामच आहे. कारण सध्या शेतकरी बांधव मेटाकुटीला आलेला आहे आणि सरकारकडेच शेतकरी बांधव आस लावून बसलेला आहे की सरकार आम्हाला यातून मार्ग काढेल किंवा यातून मोकळं करेल. त्यामुळे सरकारला शेतकऱ्यांचा सातबाराही कोरा करावा लागणार आहे आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये असं anudan देखील शेतकऱ्यांना द्यावं लागणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर सध्या शेतकऱ्यांना दुसरा कुठलाही मार्ग नाही. आता मित्रांनो, आपण जर पाहिलं सोशल मीडियावरती एकच गोष्ट सांगितली जाते की ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. मग आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतोय की ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर कसले म्हणजे शेतकऱ्यांना त्याची काय मदत होणार, किंवा देवेंद्र फडणवीस साहेब आपण जर पाहिलं तर ओला दुष्काळ हा शब्द वापरतच नाही. प्रत्येक ठिकाणी मीडियामध्ये त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारण्यात येतात त्यावेळेस ते असं म्हणतात, ज्या भागामध्ये टंचाई निर्माण झाली तिथेच त्याच म्हणजे टंचाई निर्माण झाली म्हणजे दुष्काळ जाहीर झाला असं त्यांचं वाक्य आहे. परंतु मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब ओला दुष्काळ का म्हणत नाहीये, कारण यामुळे ओला दुष्काळ जर जाहीर झाला तर यापासून शेतकऱ्यांचा फायदा होत असतो, परंतु सरकारचा मात्र दुसरीकडे तोटा होत असतो. कारण ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर ज्या भागासाठी ओला दुष्काळ जाहीर होतो तर त्या भागातील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सरकारला कर्ज माफ करावं लागतं. त्यानंतर वीज बिल देखील त्या भागातील म्हणजे पुढील दोन ते तीन वर्षांसाठी की एक वर्षासाठी असं काहीतरी आहे की ते कर्ज शेतकऱ्यांचं माफ करावं लागतं, वीज बिल माफ करावं लागतं, शेतकऱ्यांचं कर्जही माफ करावं लागतं. त्यानंतर कर्जाच्या वसुलीला देखील स्थगिती त्या ठिकाणी द्यावी लागत असते सरकारला. त्यानंतर व्याज तर माफ करावंच लागते आणि मुलांची शैक्षणिक फी जी असते ती सुद्धा माफ करावी लागते. या व्यतिरिक्त शासनाकडून ज्या ज्या गोष्टींकडून शेतकऱ्यां ज्या ज्या गोष्टींसाठी शेतकऱ्यांकडून कर आकारला जातोय त्या प्रत्येक गोष्टी गोष्टींचा कर हा बंद करावा लागतो. म्हणजे एकंदरीत सरकारचं यामध्ये नुकसान होत असतं आणि त्यामुळे सरकार लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करत नाही. परंतु मित्रांनो, आज मात्र वेळ आलेली आहे ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि आपण जर पाहिलं तर जागोजागी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी आंदोलने देखील उभी राहत आहे, आंदोलने देखील निर्माण होत आहे. आपण जर पाहिलं बच्चू कडूंनी देखील रास्ता रोको केलं होतं आणि त्याच नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोदी शहांची भे मोदींची भेट घेतलेली आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ हो होण्यासाठीचा मार्ग मोकळा केलेला आहे किंवा मग शे संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ लवकरच येणार आहे. मित्रांनो, ही होती सविस्तर माहिती. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.